नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना थोडेसं विस्मरणात गेलेली रेसिपी बघतोय, ती म्हणजे उकडपोळी किंवा त्याला गवसणी असंही म्हणतात. खूप छान टेस्टी लागते, तुम्ही मुलांच्या डब्यावर पण देऊ शकतात खूप, आणि तुम्ही ही नॉनव्हेज सोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा चटणी सोबतही खूप टेस्टी लागते आणि बनवायलाही तितकीच सोपी ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, आता इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं. त्याला झाकण ठेवून आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. बघा, उकळी आलेली छान आता याला पाण्याला. आता इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं तांदळाचं पीठ घ्याल तुम्ही तेवढंच पाणी घ्यायचं. याची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. बघा, उकड काढून घ्यायची याची छान अशी. आणि आता याला आपण गॅस बंद करू आणि झाकण ठेवायचं एक पाच मिनिटासाठी, म्हणजे मग आपली इच्छा उकड आहे ना छान अजून मऊसूद होईल. मग बघा, इथे उकड छान अशी जे झालेली आहे. आता आपण आहे ना याला मिक्स करून घेऊ पुन्हा एकदा. ते ताटात काढून घेऊ आपण. बघा, ताटात काढून घेतले. आता एक वाटी घ्यायची, त्याला असं तेल लावून घ्यायचं आणि मग अशी मळून मळून घ्यायची चांगली. गरम आहे त्यामुळे हाताने नाही करायचं, नाही तर चटके बसतील हाताला. अशी पूर्ण व्यवस्थित मळून घ्यायची आपल्याला. गरम गरम मळले ना मग छान असे मऊसूद आपल्या पोळ्या तयार होतात.
बघा आता हाताला सोसायला लागलं तर तसं आपण लगेच हाताने मळायला सुरुवात करायची, म्हणजे मग काय होतं की छान असं मऊसूद मळल्या जातं. हे बघा मस्त मळल्या गेलेलं पीठ. तर आपण पोळ्या करायला घेऊ. बघा इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. हे आपलं गव्हाचं पीठ जे आपण नॉर्मली चपात्यांना मळून घेतो ना ते पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि असं मळून घ्यायचं. आता आपण इथे गवसण्या करतोय. मिश्र पिठाच्या जे करतात त्याला गवसण्या असं बोलतात. काय असतं ना की आपले पहिले लोक आहेत ना असे मिक्स चपात्या भाकरी वगैरे खायच्या. आता ते विस्मरणात गेलेल्या गोष्टी आहेत, त्यामुळे आता सहसा कोणी एवढं करत नाही. पण असे जर पदार्थ दिलेत ना मुलांना डब्यावर किंवा असाही नाश्त्याला खूप हेल्दी असतात ते. एवढा गोळा घ्यायचा आणि त्याचा हे बघा असं थोडंसं कोरडं पिठाचा हात लावायचा आणि आपण जसं मोदक भरतो ना त्याप्रमाणे किंवा पुरणपोळी करतो त्याप्रमाणे करायचे. आणि हे जे वरचं असेल एक्स्ट्राचं ते काढून टाकायचं पीठ. थोडं कोरडं पीठ लावायचं आणि हाताने थोडं दाबून घ्यायचं. हे असं दाबत दाबत म्हणजे मग ते कडेपर्यंत मस्त आपलं पीठ येतं. आणि ह्या थोड्या जाडसर असतात, जास्त बाळा पातळ नाही लाटायच्या. बघा असे मस्त छान लाटून घ्यायच्या. बघा बघू शकता तुम्ही मस्त असे कडेपर्यंत आलेले आहे. आणि एवढी जाडसरी ठेवायची, जास्त पातळ नाही लाटायच्या.
जशी आपण पुरणपोळी भाजतो ना त्याचप्रमाणे भाजून घ्यायची. बघा मस्त छान असे फुलू राहिलेत आपल्या या पोळ्या. तर आपण याच्यावर तुम्ही याच्यात काही टाकू शकता, तेल, तूप. मी इथे तूप टाकते, मस्त छान सुगंध येतो आणि मुलं मग आवडीने खातात. आणि तूप पण मुलांना गरजेचं असतं देणं. या पद्धतीने जर दिलं ना मग ते पण व्यवस्थित खातात मग. हे बघा मस्त छान अशा फुलल्या आहेत. तर दुसरी साईड पण भाजून घेऊ आपण. दोन्ही साईड छान अशा मस्त खरपूस भाजून घ्यायच्या. बघा किती छान मस्त अशा आपल्या गवसण्या बनवून तयार झालेल्या ते बघू शकतात तुम्ही, मस्त झालेले आहे. आपल्या आजी पणजीच्या काळातले ही विस्मरणात गेलेली एक रेसिपी आहे. याच्याने काय होतं की मिक्स आपण जे हे खातो ना पिठं त्याच्यापासून बनवलेले आहे. हे तुम्ही मुलांना डब्यावर बी देऊ शकतात. तुम्ही हे नॉनव्हेजसोबत किंवा चटणीसोबत वगैरे असं खाऊ शकतात, छान टेस्टी लागतात. बघा तुम्हाला एक तोडून दाखवते मी. हे बघा मस्त झालेलं आहे. हे बघा आतमध्ये सारण बघा मस्त भरले गेलेलं आहे.
इथे बघा आपली मस्त अशी गवसणी बनवून तयार झालेली आहे. झटपट बनते आणि मिश्र पिठांपासून बनवल्या जातात त्या, कोणी ज्वारीच्या पिठापासूनही बनवतात. खूप टेस्टी लागतात आणि झटपट बनणारी ही प-, परंपरेची आपली आजी पणजीच्या काळातली रेसिपी आहे. खूप टेस्टी लागते. कोणी कोणी नॉनव्हेज सोबत पण खातात, कोणी चटणी सोबत. इथे तर मी रसासोबत बनवली आहे, रसासोबतही खूप छान टेस्टी लागते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.